चंद्रमोहन जैन हे जन्मनाव असणारे 1960पासून आचार्य रजनीश म्हणून, 1970 व 1980च्या दशकामध्ये भगवान श्री रजनीश म्हणून आणि 1989पासून ओशो म्हणून ओळखले जाणारे ओशो हे आंतरराष्ट्रीय अनुयायी मिळवणारे भारतीय गूढवादी, गुरू आणि आध्यात्मिक शिक्षक होते. तत्त्वज्ञानाचे प्राध्यापक असणाऱ्या ओशोंनी 1960च्या दशकात सार्वजनिक वक्ते म्हणून भारतभर प्रवास केला. लैंगिकतेसंबंधी अधिक उदार वृत्ती स्वीकारण्याच्या त्यांच्या आग्रहामुळे त्यांना भारतीय आणि नंतर आंतरराष्ट्रीय माध्यमांमध्ये सेक्स गुरू अशी उपाधी मिळाली. आपल्या व्याख्यानांमध्ये त्यांनी धार्मिक परंपरांमधील लिखाणे, गूढवाद्यांचे लेखन आणि जगभरातील तत्त्वज्ञांच्या लिखाणाचे पुनरार्थबोधन केले. ओशोंच्या बहुमिश्र शिकवणीमध्ये ध्यान, जागृतता, प्रेम, उत्सव, धैर्य, सृजनशीलता आणि विनोद यांना महत्त्व आहे. स्थितिशील श्रद्धा, धार्मिक परंपरा आणि समाजीकरणामुळे या बाबी दबल्या जातात असे त्यांचे मत होते. पाश्चात्य नवयुग विचारांवर ओशोंच्या विचारांचा पगडा दिसतो. त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या विचारांची लोकप्रियता वाढलेली दिसते आहे. त्यांचे काही प्रेरणादायी विचार पुढीलप्रमाणे. जीवनातील प्रत्येक दिवस असे जगा जसे की तो तुमचा शेवटचा दिवस आहे आणि प्रत्येक क्षण असे जगा जसे तो तुमचा शेवटचा क्षण आहे. तुमच्या स्वभावानुसार जगा. इतर काय म्हणतात ते त्यांची समस्या आहे. तुम्हाला त्याच्याबद्दल चिंता करण्याची आवश्यकता नाही. आपले जीवन प्रदर्शनात्मक बनवू नका. जगा, जास्त जगा, कारण जीवनच देव आहे. ईश्वर एक सर्वसत्ता आहे जो सर्वांच्या अंतरात्म्यांमध्ये निवास करतो. माझ्यासाठी जर जीवनाव्यतिरिक्त दुसरा देव नाही, अस्तित्वाव्यतिरिक्त दुसरे मंदिर नाही, तर सर्व काही दिव्य उत्सव बनतो. मनुष्य मुहूर्ताशिवाय जन्माला येतो, मुहूर्ताशिवाय मरण पावतो, पण संपूर्ण आयुष्य शुभ मुहूर्ताच्या मागे पळतो. जो देव स्वतःसमोरील दिव्याला पेटवू शकत नाही, तो तुमच्या जीवनामध्ये प्रकाश कसा आणू शकेल? मनुष्य एक दिवा आहे. एका गर्दीचा, एका राष्ट्राचा, एका धर्माचा, एका जातीचा नव्हे, पूर्ण अस्तित्वाचा एक हिस्सा बना. स्वतःला एका छोट्या गोष्टींमध्ये सीमित करू नका, जेव्हा संपूर्ण उपलब्ध आहे. काहीही निवडू नका. जीवन जसे आहे तसे त्याच्या पूर्णतेने स्वीकारा. दोन शरीरामध्ये संभोग होतो तो काम, दोन मनामध्ये संभोग होतो ते प्रेम.
श्वास थांबला आणि इच्छा बाकी राहिली तर तो मृत्यू. श्वास बाकी आहे आणि इच्छा संपल्या तर तो मोक्ष. स्वतःला कधी भेटला नाही आणि देवाची गोष्ट करतो. आयुष्यभर स्वतःकडे दुर्लक्ष करतो. तुम्हाला त्रास होतो ते तुमच्यामुळेच, तुम्ही आनंदी होता तेही तुमच्यामुळेच. दुसरे कोणीही जबाबदार नाही. तुम्हीच तुमचे स्वर्ग आणि नरकसुद्धा. अहंकार ही डोळ्यात गेलेली धूळ आहे. ती काढल्याशिवाय आपल्याला स्पष्ट दिसत नाही. म्हणूनच अहंकार सोडा आणि जग पहा. ज्याच्यामध्ये स्वतःच्या प्रती सच्चे होण्याचे साहस आहे, सत्य स्वतःहूनच शोधत त्याच्या दरवाजापाशी चालून येते. ठोकर खाऊनही जो सांभाळू शकत नाही ते त्याचे नशीब आहे, कारण दगडाने आपले कर्तव्य पार पाडले आहे. जीवनामध्ये तुम्ही जे करू इच्छिता ते जरूर करा. लोक काय बोलतील याचा विचार करू नका, कारण जेव्हा तुम्ही काही करत नाही तेव्हाही ते काहीतरी बोलतच असतात. सच्चा माणूस हा नास्तिक नसतो वा आस्तिकही नसतो, तो तर वास्तविक असतो. अंधार प्रकाशाची अनुपस्थिती आहे. अहंकार जागरूकतेची अनुपस्थिती आहे. खरा प्रश्न हा नाही की मृत्यूनंतर जीवनाचे अस्तित्व आहे की नाही. खरा प्रश्न हा आहे की मृत्यूच्या अगोदर तुम्ही जीवित आहात की नाही. केवळ तुमचे पापच तुम्हाला दुःखी करू शकतात, जे तुम्हाला तुमच्यापासून दूर नेण्याचा प्रयत्न करतात. अशा गोष्टींकडे दुर्लक्ष करणेच योग्य असते. जे आपण मागतो ते आपल्याला प्राप्त होताच त्याचे मूल्य निघून जाते. मग आपण दुसरे काही मागणे सुरू करतो. म्हणूनच मागणे बंद करा व त्या खजिन्याकडे जा जो तुमच्या आतमध्ये दबून राहिला आहे. पकडणे सोपे आहे. वस्तू हो, विचार हो, सुख हो, दुःख हो, पण लक्षात ठेवा, सोडणे कठीण आहे. मृत्यू तुम्हाला भरपूर नंतर मारते, परंतु तुमचे अज्ञान तुम्हाला भरपूर अगोदर मारते. कोणा दुसऱ्याच्या वाईट व्यवहारामध्ये इतकी ताकद नसली पाहिजे जी तुमच्या मनातील शांततेचा भंग करेल. जिथे भीती संपून जाते तिथे जीवन सुरू होते. सर्वात मोठी चूक ही आहे की तुम्हाला कोणाकडून काहीतरी पाहिजे असते आणि मग तुम्ही त्याच्याकडून तशी अपेक्षा ठेवता. इथे हिंदूचे मंदिर आहे, मुसलमानांचे मंदिर आहे, जैनांचे मंदिर आहे आणि या पृथ्वीवर माणसाने एकही मंदिर असे बनवले नाही जे सर्वांचे आहे. आणि जे मंदिर सर्वांचे नाही ते परमात्म्याचे कसे होऊ शकेल? जर आपण आपल्या आनंदासाठी दुसऱ्यावर अवलंबून आहात तर आपण गुलाम आहात. कोणाशी कोणत्याही प्रकारची स्पर्धा करण्याची आवश्यकता नाही. आपण स्वतः जसे आहात एकदम बरोबर आहात. स्वतःला स्वीकारा. जीवन म्हणजे थांबणे आणि गती यामधील संतुलन आहे.
जीवन स्वस्त आहे, बस जगण्याचे मार्ग महान आहेत. सत्य भरपूर धोकादायक आहे, यापासून सावध रहा, कारण ज्यांचे जीवनाचे भ्रम तुटतात त्यांचे जगणे अवघड होत जाते. सर्व शिक्षण व्यर्थ आहे, सर्व उपदेश व्यर्थ आहे, जर ते तुम्हाला तुमच्या आतमध्ये डुबायची कला शिकवीत नाही. आपली प्रत्येक चूक शिकण्याची आपल्याजवळ एक नवीन संधी आहे, पण एकच चूक परत परत करणे मूर्खता आहे. जेव्हा आपल्याला काही वाईट करायचे असते तेव्हा आपल्याला ताकदीची आवश्यकता असते, नाहीतर चांगले काम करण्यासाठी प्रेम पुरेसे आहे. स्वतःवर प्रेम करा आणि स्वतःचा सन्मान करा, कारण तुमच्यासारखा कोणी झाला नाही आणि पुढे कोणी होणार नाही. स्वतःचे स्पष्टीकरण देण्यामध्ये व कोणत्याही गोष्टी स्पष्ट करण्यामध्ये आपला बहुमूल्य वेळ वाया घालवू नका, कारण लोक तेच पसंत करतात जे त्यांना ऐकायला आवडते. जो माणूस सर्व काही जाणत आहे पण स्वतःलाच जाणत नाही, वास्तविक तो अज्ञानी आहे. लोक ज्याला धर्म मानतात तो धर्म नाही, निर्जीव खडक आहे. धर्म म्हणजे एक धार्मिकता असावी, जिच्यामध्ये सत्याला साथ देण्याची क्षमता, प्रामाणिकपणा, सहजता, स्वाभाविकता, प्रेमळ हृदयाची स्पंदनं आणि समग्र अस्तित्वाबद्दलची सख्यत्वाची भावना लयबद्धतेने सळसळते अशी जिवंत गुणवत्ता. ज्यांना धर्मग्रंथ म्हटले जाते ते श्रेष्ठ साहित्यांच्या पंक्तीत बसण्याच्या लायकीचे नाहीत, कारण ते अश्लीलतेने खचाखच भरले आहेत. खऱ्या धार्मिकतेला मसीहा, उद्धारक, पवित्र ग्रंथ, पाद्री, पोप किंवा चर्च यांची मुळीच आवश्यकता नाही, कारण धार्मिकता म्हणजे तुमच्या हृदयाचा सुंदर फुलोरा. मी ना कोणत्याही धर्मावर विश्वास ठेवत ना राष्ट्रवादावर, मी केवळ आनंदावर विश्वास ठेवतो. कोणालाही हिंदू अथवा मुसलमान बनण्याची आवश्यकता का आहे? प्रत्येकाला केवळ माणूस असणे पुरेसे आहे. ज्याला हे समजत नाही तो हिंदू किंवा मुसलमान बनून त्याचा विकास होत नाही. जर धर्म जाती देवाने बनवल्या असतील तर त्या देवळात कशासाठी जाता? जो माणसा माणसामध्ये भेदभाव करतो.